दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल चषक क्रीडा स्पर्धेत अंतर्गत विजेत्यांना समारोप प्रसंगी बक्षीस वितरण. देवळा तालुक्यातील कुंभार्डे येथील खंडेराव महाराज यात्रेनिमित्त माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल चषक क्रीडा स्पर्धेअंतर्गत युवा नेतृत्व राहुल कोतवाल यांच्या वतीने मंगळवार दिनांक 5/3/2024 रोजी माजी आमदार शिरीषभाऊ वसंतराव कोतवाल यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले होते. या स्पर्धेत चांदगाव, उसवाड, झाडी, उमराणा, टेहरे, चोंडी जळगाव, रणे देवपाडे, डोंगरगाव, राजधेरवाडी, चिंचवे, गिरणारे, नांदुरटेक, जुवाडी, मेशी, महालपाटणे, कुंभार्ड, रामेश्वर मार्केट, लखमापूर या गावातील संघाच्या स्पर्धकांनी या चषक स्पर्धेत सहभाग घेतला होता. तर आज समारोपाप्रसंगी माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांचे सुपुत्र राहुल कोतवाल तसेच उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती श्री विलास काका देवरे, उमराणे विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सुनील दत्तू देवरे तसेच उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सतीश दामोदर ठाकरे, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री यशवंत गणपत ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत विजेत्या संघांना बक्षीस वाटप करण्यात आले. चांदवडचे माजी आमदार शिरीषभाऊ कोतवाल यांच्या वतीने प्रथम बक्षीस 21,000 रुपये श्री विलास काका देवरे, उमराणे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती यांच्याकडून द्वितीय बक्षीस 11,000 रुपये उमराणे विविध विकास कार्यकारी सोसायटीचे चेअरमन तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सुनील दत्तू देवरे यांच्याकडून तृतीय बक्षीस 7,000 रुपये तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सतीश दामोदर ठाकरे यांच्या वतीने चौथे बक्षीस 5,000 रुपये ठेवण्यात आले होते. आज चषक स्पर्धेचा समारोप विजेत्या संघाला रोख बक्षीस देऊन विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी क्रिकेट खेळाडूंना बक्षीस वाटपाप्रसंगी युवा नेते माननीय राहुल कोतवाल, विलास काका देवरे, सुनील दत्तू देवरे, यशवंत गणपत ठाकरे, सतीश दामोदर ठाकरे तसेच कुंभार्डे सरपंच अरुण रामचंद्र वाघ, उपसरपंच रामराव नामदेव ठाकरे, माजी सरपंच गोरख देवाजी केदारे तसेच आयोजक माजी सरपंच समाधान शिवाजी ठाकरे, अंकुश काशीनाथ पवार, श्रावण भिवसन जाधव, देवीदास पुंजाराम ठाकरे, बापू कारभारी देशमुख, लक्ष्मण रंगनाथ निकम, श्री रवींद्र खंडू देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये बक्षीस वितरण करण्यात आले. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.